कन्या राशी दिवाळीपूर्वी आयुष्यात घडणार तीन चमत्कार, नशीबच लिहून देणार जीवनातील दुसरा अध्याय. मित्रांनो, श्री swamisamarth, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीच्या जीवनात दोन हजार पंचवीस सालातील दिवाळीपूर्व काळ हा एखाद्या मोठ्या परिवर्तनाचा, नव्या सुरुवातीचा आणि देवी कृपेचा काळ ठरणार आहे. कन्या राशीचा स्वामी बुध हा ज्ञान, विचारांची ताकद आणि निर्णय क्षमतेचा ग्रह आहे. दिवाळीपूर्वी बुधग्रहाची शुभ दृष्टी, गुरुची कृपा आणि शनीच्या चालीमुळे कन्या राशीला असे काही चमत्कार अनुभवायला मिळतील की ज्यामुळे त्यांचे आयुष्यच बदलून जाईल. हा काळ त्यांच्या नशिबाला नवा अध्याय लिहून देणार आहे. चला तर पाहूया दिवाळीपूर्वी कन्या राशीच्या जीवनात घडणारे तीन मोठे चमत्कार. एक, करिअर आणि व्यवसायात अनपेक्षित प्रगती. दिवाळीपूर्वीचा काळ कन्या राशीच्या करिअरच्या दृष्टीने सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. ज्या लोकांनी गेल्या काही काळापासून मेहनत घेतली आहे पण त्याचे योग्य फळ मिळाले नाही, त्यांना अचानक प्रमोशन, पदोन्नती किंवा वरिष्ठांच्या मान्यता मिळेल. एखाद्या मोठ्या प्रोजेक्टची जबाबदारी तुमच्या हातात येईल. ज्या व्यवहारांमध्ये अडथळे आले होते ते दिवाळीपूर्वी पूर्ण होतील. नवीन ग्राहक मिळतील, नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील आणि बाजारात तुमची विश्वासार्हता वाढेल. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षार्थी, ज्या संधी दूरवर वाटत होत्या त्या अचानक जवळ येतील. परदेशी शिक्षण, नवी शिष्यवृत्ती किंवा इच्छित महाविद्यालयात प्रवेश मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. हा काळ तुम्हाला आयुष्याच्या नव्या टप्प्यात नेईल, जिथे तुम्ही फक्त नोकरी करणारे कर्मचारी किंवा छोटा व्यापारी नसून स्वतःच्या क्षेत्रात मार्गदर्शक किंवा नेतृत्व करणारे ठराल. दोन, कौटुंबिक आनंद व प्रेमसंबंधात स्थैर्य. कन्या राशीच्या लोकांच्या वैयक्तिक जीवनात आणि नातेसंबंधात मोठा बदल होणार आहे. घरगुती वातावरण. काही दिवसांपासून घरात वाद, गैरसमज किंवा ताणतणाव असल्यास ते दिवाळीपूर्वी संपुष्टात येतील. घरात पुन्हा आनंद, एकत्रितपणा आणि शांतता नांदेल. अविवाहित, तुमच्यासाठी योग्य जोडीदाराचा शोध पूर्ण होईल. एखादं अनपेक्षित नातं जुळेल, ज्यामुळे जीवनाची नवी सुरुवात होईल. विवाहित दाम्पत्य, परस्परातील गैरसमज दूर होतील. प्रेम, विश्वास आणि भावनिक जवळीक वाढेल. काहींना संतती सुखाची बातमी मिळू शकते. मुलं आणि तरुण पिढी, पालकांच्या चिंतेचा विषय असलेली मुलांच्या शिक्षण, करिअर किंवा लग्नाची अडचण दूर होईल. हा काळ नात्यांचा नवा अध्याय लिहिणारा ठरेल. नातेसंबंध अधिक घट्ट होतील आणि कौटुंबिक आनंदाची खरी चव तुम्हाला अनुभवता येईल. तीन, धनलाभ आणि आध्यात्मिक जागृती. कन्या राशीसाठी दिवाळीपूर्व काळ हा फक्त भौतिकच नव्हे तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा ठरणार आहे.
आर्थिक लाभ. जुन्या गुंतवणुकीतून अचानक फायदा मिळेल. अडकलेले पैसे परत मिळतील. जमीन जुमला, मालमत्ता याबाबत अनुकूल निकाल लागेल. व्यापार, नोकरी. मोठा बोनस, पगारवाढ किंवा नफ्याचा मोठा करार हाती लागेल. दैवी कृपा. केवळ धनलाभच नव्हे, तर अंतर्मनात शांतता, स्थैर्य आणि आध्यात्मिकतेकडे झुकाव वाढेल. मंदिर दर्शन, गुरूंचे मार्गदर्शन किंवा एखादा गूढ अनुभव तुमच्या आयुष्याला दिशा देईल. आध्यात्मिक प्रगती. ध्यान, मंत्रजप किंवा धार्मिक कार्यात मन लागेल. काहींना स्वप्नांमध्ये दैवी संकेत मिळू शकतात, ज्यामुळे भविष्यातील मार्ग अधिक स्पष्ट दिसेल. या चमत्कारामुळे तुमचं नशीबच बदलणार आहे. हा फक्त धनसंपत्तीचा नाही, तर आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग उघडणारा काळ ठरेल. म्हणजे दिवाळीपूर्वी कन्या राशीला करिअरमधील प्रगती, कौटुंबिक व प्रेमजीवनातील स्थैर्य आणि धनलाभासह आध्यात्मिक जागृती हे तीन भव्य चमत्कार अनुभवायला मिळणार आहेत. दिवाळीपूर्वी कन्या राशीसाठी खास उपाय. एक. करिअर व व्यवसायासाठी उपाय. दिवाळीपूर्वी बुधवारी एखाद्या मंदिरात हिरवी मुगडाळ दान करा. यामुळे बुधग्रहाची कृपा मिळेल आणि निर्णयक्षमतेत वाढ होईल. ऑफिस किंवा व्यवसायाच्या ठिकाणी गणपतीची प्रतिमा पूर्व दिशेला ठेवा. दिवाळीच्या रात्री अकरा वाजता अकरा वेळा ओम बुधाय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे नोकरीतील अडथळे दूर होतील आणि प्रगतीचा मार्ग खुला होईल. दोन. कौटुंबिक आनंद व नातेसंबंधासाठी उपाय. दिवाळीच्या पहिल्या दिवशी आईवडील आणि घरातील ज्येष्ठ व्यक्तींचे आशीर्वाद घ्या. त्यांना पिवळं वस्त्र किंवा पिवळी फळं म्हणजे बनाना, मोसंबी दान करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजे ईशान्य दिशेला एक सुंदर पांढऱ्या फुलांचा गुलदस्ता ठेवा. यामुळे घरात शांती, प्रेम आणि सकारात्मकता येईल. दिवाळीच्या संध्याकाळी आपल्या जोडीदारासोबत किंवा कुटुंबासोबत लक्ष्मीपूजनाच्या वेळी शंखनाद करा. शंखनादाने घरातील वाईट ऊर्जा नष्ट होते आणि आनंदी वातावरण तयार होते. तीन. धनलाभ आणि आध्यात्मिक जागृती. दिवाळीच्या रात्रीच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजावर श्रीयंत्र बसवा आणि त्यासमोर दीप लावा. यामुळे घरात लक्ष्मी प्रवेश होईल. दिवाळीच्या रात्री तिजोरी किंवा पैशांच्या ठिकाणी कमलगट्ट्याचा माळ ठेवावा. यामुळे पैशांची आवक वाढेल आणि पैसे टिकून राहील. आध्यात्मिक जागृतीसाठी दिवाळीच्या रात्री एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे अंतर्मन शुद्ध होईल आणि दैवी कृपा वाढेल. विशेष उपाय. दिवाळीच्या दिवशी गरिबांना किंवा गरजू लोकांना तेल, गूळ आणि कडधान्य दान करा. प्रत्येक दिवशी सकाळी तुळशीसमोर दीप लावा आणि लक्ष्मीजीला प्रार्थना करा.
माझ्या घरात प्रेम, शांती, धन आणि ज्ञानाचा प्रकाश सदैव राहो. कन्या राशीसाठी दिवाळीपूर्वीचा काळ हा जीवनातील नवे वळण घेऊन येत आहे. नशिबाची साथ, दैवी कृपा आणि ग्रहांचा आशीर्वाद मिळाल्याने तुम्हाला असे तीन मोठे चमत्कार अनुभवायला मिळतील की तुमच्या आयुष्याचा दुसरा अध्याय सुरू होईल. करिअर आणि व्यवसायातील यश तुम्हाला समाजात नवीन ओळख, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास देईल. जिथे तुम्ही थांबल्यासारखे वाटत होते, तिथून अचानक पुढे जाण्याचा मार्ग मोकळा होईल. हा टप्पा तुम्हाला फक्त नोकरी करणारा किंवा व्यापारी न ठेवता नेतृत्वाची भूमिका निभावणारा बनवेल. तुमच्या कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनात शांती आणि स्थैर्य मिळाल्याने मनाला खरी आनंदाची अनुभूती मिळेल. तुमच्या जवळच्या लोकांशी असलेले नाते पुन्हा घट्ट होईल. काहींच्या आयुष्यात नवे नाते सुरू होईल, तर काहींना संतती सुखाचा लाभ होईल. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या स्थिर व्हाल आणि आयुष्यातील तणाव कमी होईल. धनलाभासह आध्यात्मिक जागृती तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा आशीर्वाद ठरेल. कारण पैसा, पद, प्रतिष्ठा यासह जेव्हा मन शांत आणि आत्मसमाधानी होतो, तेव्हाच खरी समृद्धी अनुभवता येते. दिवाळीपूर्वी तुमच्या हातात धनलाभ येईल, पण त्यासोबतच दैवी संकेत, गुरुकृपा किंवा आत्मज्ञानाची सुरुवात होईल. म्हणजेच हा काळ फक्त एका छोट्या यशाचा नाही, तर जीवनातील सर्वांगीण परिवर्तनाचा काळ आहे. करिअर, नाती आणि आध्यात्मिकता या तीनही क्षेत्रात तुम्ही चमत्कार अनुभवणार आहात. यामुळे दिवाळीपूर्वी कन्या राशीच्या आयुष्यात जे बदल होतील ते पुढच्या अनेक वर्षांसाठी पाया घालतील. हीच खरी वेळ आहे श्रद्धा, संयम आणि सकारात्मकतेचा आधार घेऊन पुढे जाण्याची. कारण नशिबाने लिहून दिलेला जीवनाचा दुसरा अध्याय आता तुमच्या डोळ्यासमोर खुला होणार आहे. शेवटचा संदेश. प्रिय कन्या राशी, तुमच्या जीवनात दिवाळीपूर्वी जे बदल घडणार आहेत ते फक्त बाह्य यशापुरते मर्यादित नसून तुमच्या मन, आत्मा आणि नशिबाच्या पानांवर नवा अध्याय लिहिणारे आहेत. हा काळ तुम्हाला शिकवणार आहे की जरी संघर्ष कितीही मोठा वाटला तरी योग्य वेळी दैवी कृपा मिळाली की नशीब एका क्षणात बदलतं. तुमचं करिअर, नोकरी, व्यवसाय यामध्ये होणारी प्रगती तुम्हाला आर्थिक स्थैर्य देईल, पण त्यासोबतच आत्मविश्वासही वाढवेल. तुमच्या नातेसंबंधात येणारा आनंद हा केवळ कौटुंबिक सुखाचा नाही, तर मानसिक शांतीचा पाया ठरेल. आणि शेवटी धनलाभासह मिळणारी आध्यात्मिक जागृती तुम्हाला केवळ बाहेरूनच नाही, तर आतूनही श्रीमंत बनवेल. यावेळी लक्षात ठेवा, मिळालेल्या संधींकडे दुर्लक्ष करू नका. नातेसंबंध जपताना संयम ठेवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दैवी शक्तीवर विश्वास ठेवा. दिवाळीपूर्वी येणारे हे चमत्कार तुमच्या संपूर्ण आयुष्याला एका नव्या वळणावर नेतील. या बदलांना घाबरू नका, तर त्यांचे स्वागत करा, कारण हे बदल म्हणजेच ब्रह्मांडाने दिलेली भेटवस्तू आहे. म्हणूनच आत्मविश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि सकारात्मकता जपा. दिवाळीचा प्रकाश तुमच्या आयुष्यातील अंधार संपवून खऱ्या अर्थानं उज्ज्वल भविष्याची सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला?
ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.